Hello, the spicy kadai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे अंडा भुर्जी कशी बनवायची ही रेसिपी शेअर करणार आहे. इथे आपण आज एक सिक्रेट मसाला वापरून इथे भुर्जी बनवणार आहोत. हे लगेच बनवायला घेऊया. इथे आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त अशी सुट्टी झालेली आहे. इथे मी आलं, लसूण, जिरे ह्याचं वाटण घेतलेलं आहे. 3 अंडे घेतलेली, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले, 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली. चला आपण इथे लगेच बनवायला घेऊया भुर्जी. आपण गॅस चालू केलेला आहे. एक पळी भरून इथे तेल ॲड केलेलं आहे. अजून एक पळी इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. इथे आपण 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे छान तडतडले की लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे. इथे कांदा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. मस्त फ्राय झालेला आहे. लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची इथे मी अर्धा चमचा टाकलेला आहे. ही तिखट आहे, तुम्हाला कितपत तिखट हवं त्यानुसार इथे तुम्ही टाकू शकता. आपण आधी मिरची टाकली की ठसका होतो तेलामध्ये, म्हणून आधी आपण कांदा फ्राय करून घ्यायचा कांदा फ्राय, त्यानंतर आपण हे जे हिरवी मिरचीचं वाटण आहे ते टाकून घ्यायचं. आता आपण इथे वाटण छान फ्राय झाल्यानंतर इथे लगेच टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. टॅमॅटो आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे, थोडा कच्चेपणा जाईपर्यंत. मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे तुम्ही अंडा भुर्जी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. आपण इथे एक सिक्रेट मसाला वापरणार आहोत, तोही तुम्ही वापरून भुर्जी करून बघा, छान लागते. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. जो आपण मसाला वापरणार आहे त्याच्यामुळे आपल्या अंडा भुर्जीची टेस्ट थोडी वेगळी लागते, नेहमीपेक्षा छान टेस्ट लागते. थोडी हळद टाकून घेतलेली. इथे 1 चमचा भरून गरम मसाला, इथे 1 छोटा चमचा भरून तिखट टाकून घेतलेले आहे. आणि इथे आपण एक सिक्रेट मसाला टाकणार आहोत, तो म्हणजे इथे पावभाजी मसाला 2 चमचे इथे टाकून घेतलेला आहे. आता आपण हा कोरडे मसाले टाकल्यानंतर छान फ्राय करून घ्यायचं आहे. जो आपण इथे पावभाजीचा मसाला टाकलेला आहे त्याच्यामुळे आपली अंडा भुर्जी खूप टेस्टी होती. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. इथे आपलं आता छान मिक्स झालेलं आहे. इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी अर्ध्या चमच्यालाही कमी अशी धने जिरे पूड टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आपलं हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे अंड घेतलेले आहे ते फोडून टाकून घेऊया.
दुसराही अंडा आपण इथे फोडून टाकून घेत आहोत. इथे आपण तीनही अंडे असे फोडून घेतलेले. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जो पूर्ण आपण इथे मसाला फ्राय करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. ते पूर्ण आपल्याला अशी सुट्टी मिक्स करून घ्यायची आहे. अंडा भुर्जी पूर्ण अशी मोकळी करून घ्यायची आहे. पूर्ण अशी थोडी थोडी घेऊन आपल्याला सुट्टी करून घ्यायची अशी. आणि ज्याप्रमाणे मी बनवली त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. एक 2 मिनटं आपण हे होऊन देऊया. गॅसची फ्लेम ही स्लो केलेली आहे. इथे आपण अशी कोथिंबीर टाकून घेऊया जरा. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा आपण एकदा छान मिक्स करून घ्यायची. हे बघा आता इथे आपली छान मस्त अशी तुम्ही बघू शकता इथे आपली अंडा भुर्जी रेडी झालेली आहे. चवीला तर अप्रतिम लागते. इथे आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त अशी सुट्टी झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल अंडा भुर्जीची तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.